लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रमाच्या वतीने 50 वर्षापासून सप्तशृंगी गड येथे येणाऱ्या भाविकांसाठी मोफत अन्नदान अनाथांचे माता पिता परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी महाराज करीत असतात. सालाबादाप्रमाणे याही वर्षी लासलगाव येथून आश्रमा महाराज यांनी घर प्रपंच सोडून सप्तशृंगी देवी चरण खंडेश्वरी तप केले. तेव्हापासून हा अखंड हरिनाम सप्ताह व अन्नदान सप्ताह सुरू आहे. या सप्ताह अन्नदानाबरोबरच कीर्तन, प्रवचन, काकडा भजन, हरिपाठ, भारूड हे कार्यक्रम राबवून जनजागृती केली जात असल्याची माहिती हरिभक्त पारायण वासुदेव नंदगिरी बहुरूपी महाराज यांनी सांगितली.
त्या सर्वांच्या साह्याने आतापर्यंत अखंड हरिनाम सप्ताह, कीर्तन, प्रवचन, जागरण, भारूड असे अनेक 50 वर्ष या ठिकाणी गेलेले आहेत. भरभरून महाराष्ट्रातील भूमिपुत्र, भूमिमाता यांच्या या मदतीनं अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, गौशाळा आणि नित्य हरिकीर्तन जागरण हे कार्यक्रमामध्ये सर्वांचा सहभाग असतो, म्हणून हे कार्य घडतं. ते कार्य सर्व भक्तजनांच्या साह्याने गेले 50 वर्ष आई साहेबांच्या गडावर आणि पंढरीची वारी ही चालू झालेली आहे. अनेक वाऱ्या त्यानंतर सुरू झाल्या. हे केवळ एकट्याचं कार्य नाही, तर सर्वच प्रेमिक भाविक दानशूर उदार हरिभक्तपरायण मंडळाच्या साहाय्याने हे कार्य घडलेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एक वेळा सर्व वारकऱ्यांचा उदार अन्नदात्यांचा सहकार्य मिळालं, मी धन्यवाद देतो आणि त्यांच्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. किती बोललो तर कमी आहे, कारण सर्वांच्या साहाय्याने परमार्थ करतो, म्हणून या कार्यामध्ये सर्वांचं साहाय्य मिळालेलं आहे. पुन्हा एक वेळा मातेच्या चरणी महाराष्ट्रातील सर्व भाविकांचं उदंड आयुष्य जाऊ, पुत्र पवित्र धनाद्वारे यांच्याकडून हे सनातन वैदिक धर्माचं कार्य काही चालत राहू, एवढीच मी आई साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
या कार्यक्रमास महाराजांच्या मुखातून नवरात्रातल्या पहिल्या माळीपासून कोजागिरीपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ भगवद्गीतेचे वाचन होते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सर्व भक्तांना दूध वाटप केले जात असल्याची माहिती आश्रमाचे सचिव दिलीप गुंजाळ, आश्रम संचालिका संगीता गुंजाळ यांनी दिली.
पीठापैकी अर्ध शक्तिपीठ श्री सप्तशृंगी गड, आधी सात शिखरावर असणारे सप्तशृंगी गड आणि या देवीचे भक्ताला पावणारे देवी असे या महान देवीच्या दरबारामध्ये जय जनार्दन स्वामी अनाथ विद्यार्थी आश्रम सचिव आज गेल्या 30-35 वर्षापासून या देवीच्या दर्शनासाठी येत असतो आणि देवी आम्हाला सर्व प्रकारचा आनंद देत असते. जय जनार्दन, जय बाबाजी.
जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम लासलगाव इथून आम्ही सर्व अनाथ विद्यार्थी मुलं आणि आम्ही सर्व येथे सप्तशृंग मातेच्या गडावर दर्शनासाठी आलेलो आहेत. आणि हे दर्शन आता आम्ही शीतकड्यावर उभं आहे आणि शीतकड्यावरून इथं मागे मार्कंड ऋषीचं मंदिर दिसत आहे, समोर सप्तशृंग मातेचं मंदिर दिसत आहे. खरं तर हा नजारा बघण्यासाठी खूप सुंदर आहे आणि भरपूर भाविक भक्त इथे जमलेले आहेत. आणि आम्ही आताच गणपती मंदिराचंही तिथून दर्शन घेऊन आलेलो आहे. खूप म्हणजे निसर्गरम्य वातावरण खूप छान वाटत होतं. आणि आज कोजागिरी पौर्णिमा आहे. या कोजागिरी पौर्णिमेनिमित्त काही लोक या पौर्णिमेला शारदा पौर्णिमा किंवा रास पौर्णिमा म्हणूनही ओळखतात. आणि या पौर्णिमेनिमित्त भाविक भक्त इथे आलेले आहे आणि त्यांचा यात्रेचा आनंद ते घेत आहेत. खूप वातावरण खूप छान आहे आणि या वातावरणात रम्य असं वातावरण वाटतंय आणि खरं तर हा आनंद सर्वांनीच घेतला पाहिजे.
मी 20 वर्षापासून हे लहान मुलांची बाबाजींची सेवा करतो. माझ्या जोडीला जगनदादा कदम हे 50 वर्षापासून हे अनाथ मुलांची सेवा करतात. दिंडी वारी काही असो त्यामध्ये आम्ही सर्व कामं करतो. लहान मुलांना वणीगडावरील हा सप्ताह 50 वर्ष पूर्ण झाले तर तशापासून हा सप्ताह चालू आहे. अन्नदान, फलहार हे दोन्ही टाईम रात्रंदिवस 24 तास 24 तास फलहार, स्वयंपाक, जेवण 24 तास चालतंय.
लहानपणापासून समाजकार्याची आवड असणाऱ्या 2003 मधील सप्तशृंग गडावर अनाथांसाठी आश्रम चालून त्या आश्रमातील मुले मोठे झाले आहेत. त्यांच्या उर्वरित शिक्षणासाठी लासलगाव येथे जय जनार्दन स्वामी अनाथ आश्रमाची स्थापना करून आतापर्यंत 72 मुलींचे 51 मुलांचे लग्न लावून संसार थाटून दिला. या कार्यक्रमास आश्रमातील बालकीर्तनकार हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज फापाळे आणि अभिषेक महाराज जाधव यांनी कीर्तन केले. यावेळी आश्रमीय संचालिका संगीता गुंजाळ, हरिभक्त पारायण रंगनाथ महाराज सोनवणे गुरुजी, हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज मोगरे, रतन महाराज चौधरी, हरिभक्त पारायण शेवाळे गुरुजी, हरिभक्त पारायण शेवाळे महाराज फापाळे, हरिभक्त पारायण जगन्नाथ दादा कदम यांच्यासह प्रकाश महाराज भिल्लोरे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. वरील सर्वांचे आश्रमीय सचिव दिलीप गुंजाळ यांनी आभार मानले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.